बोलो भारत माता की! वंदे! जोडो जोडो भारत जोडो! आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी भव्य असा पुस्तक प्रकाशन सोहळा आयोजित केलेला आहे. या पुस्तक सोहळा प्रकाशनाची रांगोळी काढण्यासाठी आदरणीय आनंदाच्या झाडचे संस्थापक युवराज माने सरांनी मला या ठिकाणी पाचारण केलं, बोलविलं. सर, तुम्ही छोटीशी रांगोळी काढा. सरांना शब्द दिला होता, शब्दाला जागणं आपलं काम आहे. मी सरांच्या शब्दाखातीर या ठिकाणी लेकरांच्या प्रेमाखातीर आलो. विद्यार्थी मित्र हो, एकदा जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी, कारण सकाळपासून पाहतोय मी तुमचा हा थंडीमधला उत्साह जो आहे खूप छान आहे. साने गुरुजींनी म्हटलेलं आहे, करेल मनोरंजन जो बालकांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे. आज ही सर्व पारडीची गुरुजन मंडळी, आदरणीय मुख्याध्यापक DK. Kulkarni sir व त्यांचा पूर्ण चमू, पूर्ण टीम आज तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे. आज शुक्रवार आहे, बालसभा आहे, त्याचबरोबर पुस्तक प्रकाशन सोहळा आहे, खास खुर्चीचा कार्यक्रम आहे. बघा, आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा आम्हाला एवढं काही भेटत नव्हतं, परंतु तुम्ही या ठिकाणी गुणवान आहात, नशीबवान आहात. या ठिकाणी तुम्ही यशवंत होणार आहात, कीर्तिवंत होणार आहात, दाही दिशा काबीज करणार आहात. म्हणून एकदा दुसऱ्या टाळ्या तुमच्या गुरुजनांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण आपणा सर्वांना एकलव्यही माहिती आहे आणि आपणा सर्वांना द्रोणाचार्यांचा शिष्य कोण आहे बरं? धनुर्धारी अर्जुन. अर्जुनाला शिकवण्यासाठी द्रोणाचार्य होते, परंतु एकलव्य जो आहे, एकलव्याला शिकवायला गुरु नव्हते. पण आज तुम्हाला भरपूर सारे हे द्रोणाचार्य आहेत, यांच्या माध्यमातून तुम्ही दाही दिशा काबीज करत आहात. आज या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, परंतु तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबणार आहे. बघा, चित्र असेल, शिल्प असेल, नृत्य असेल, गायन असेल, वादन असेल, काव्य असेल. काव्याच्या बाबतीत जो ना देखे रवी वो देखे कवी. तुम्ही भावी कवी व्हा. कोणता पिक्चर येऊन गेला रे तो काल परवा? कवी कलश यांचा आणि शंभू महाराजांचा कोणता पिक्चर होता? छावा. छावा पिक्चर मध्ये कवीचं नाव काय आहे? त्या कवी कलश उत्तरेकडले होते आणि संभाजी महाराजांना त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिलेली आहे. अशीच साथ तुम्ही कवी झाला तर तुमच्या गुरुजींसोबत ठेवायची आहे, आपल्या शाळेशी ठेवायची आहे, आपल्या गावाशी नाळ कायम ठेवायची आहे. चित्रकार झालात, MF Hussain आहे, के. के. हेब्बर आहेत किंवा अजून बाबूराव पेंटर कोल्हापूरचे हे देखील आहेत. आज सेलूमध्ये किती पुतळे आहेत तुम्हाला माहिती आहेत का? छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, आहे की नाही? कोणी बनविला तो? एका कलावंताने बनविला. आणि आपण जर आतापासून मातीपासून घरी वस्तू बनवल्या तर निश्चित आपण देखील एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बनवू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वचित पूर्णाकृती पुतळा बनवू किंवा शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा बनवू शकू, क्रांतीज्योती सावित्री माता फुले यांचा पुतळा बनवू शकू. म्हणून चित्र असेल, शिल्प असेल, नृत्य तर तुम्हाला सर्वांना आवडतंय. काहीच वेळात या ठिकाणी आज कार्यक्रम होणार आहे. लगेच तुमची काही दिवसांना वार्षिक स्नेहसंमेलन गॅदरिंग होणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही नृत्य सादर करणार आहात, बरोबर? करणार का नृत्य सादर? करणार का? करणार का? क्या बात है. हे आता माझे विद्यार्थी झाले सर, बरोबर आहे. माझी आणि त्यांची नाळ या ठिकाणी जोडलेली आहे. असो, तर या ठिकाणी सांगायसारखं भरपूर काही आहे, मार्गदर्शनासाठी भरपूर आहे, परंतु आज वेळ या ठिकाणी मार्गदर्शनाची नाही. ज्याप्रमाणे मी 3 वर्षापूर्वी आपल्या शाळेत खास खुर्चीचा पाहुणा म्हणून आलो होतो, तसंच मी या ठिकाणी पुन्हा तुमच्यासाठी हितगुज साधण्यासाठी येणार आहे. आज मला या ठिकाणी पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं आनंदाच्या झाडाच्या समूहात सामील होता आलं, हे माझं भाग्य समजतो. मला पुन्हा हाक दिली तुम्ही, मी पुन्हा या ठिकाणी हाकेला उत्तर हो म्हणून देणार आहे. आज आनंदाच्या झाड पारडी शाळेची पूर्ण टीम, आदरणीय मुख्याध्यापक, या सर्वांचा, गुरुजनांचा मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. माझा या ठिकाणी सत्कार केला, माझ्या हातातली जी काही थोडीफार जादू आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहिली.